कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रस्त्याच्या कामासाठी पहिल्या टप्प्यात शासनाकडून साडेसात कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचे भूमिपूजन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते तसेच सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव तसेच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अरविंद मोरे सभापती रवींद्र घोडविंदे व संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले यावेळी कार्यक्रमाला सभापती रवींद्र घोडविंदे उपसभापती जालिंदर पाटील गोड यांच्यासह शेतकरी व्यापारी व विविध पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते होते आमदार किसन कोथरे यांनी सांगितले की बाजार समिती निवडणुकीच्या प्रचाराला आलो होतो तेव्हा पाहिलं या ठिकाणी आधी काही करायचं असेल तर रस्ता करायला पाहिजे पहिल्या टप्प्यात रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करणे आवश्यक आहे दुसऱ्या टप्प्यात कचऱ्यापासून सेंद्रिय खत तयार करण्याचा प्रकल्प सुरू करू तिसऱ्या टप्प्यात सौर ऊर्जेवर बाजार समितीला वीज पुरवठा करणार याबाबत महावितरणच्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं असून या ठिकाणी ते अनुदान देखील द्यायला तयार आहेत जनावरांच्या बाजाराची परिस्थिती वाईट असून चौथ्या टप्प्यात सुधारणा करून येथील शेणखताला बाजारपेठ उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांना शेणखत उपलब्ध करून देणार शेतकऱ्यांसाठी कृषी भवन उभारणार मार्केटच्या संपूर्ण जागेचा आराखडा तयार करून चांगल्या सुविधा देणार रायतेला बाजार समितीसाठी जागेची मागणी केली आहे या ठिकाणी बडोदा हायवे आणि समृद्धी महामार्गाची कनेक्टिव्हिटी आहे मुरबाडमध्ये काही गावांमध्ये सेंद्रिय पिकं घेण्याचा कल तयार करत आहोत चांगल्या सुविधा देणार तेव्हाच उत्पन्न देखील वाढेल फुल मार्केटचा विषय मार्गी लावला जाईल ए सी मार्केटची सुरुवात फुल मार्केट पासूनच करू त्याआधी येथील सर्वच रस्ते सुधारण्यावर भर असेल बाजार समितीचे कर्मचाऱ्यांनी देखील प्रयत्न केले पाहिजे त्यासाठी जबाबदारी सचिवांची असेल असे यावेळी आमदार किशन कतरे यांनी सांगितले कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या मी आलो होतो आणि व्यापारी मंडळी आव्हान केलं होतं ही कृषी उत्पन्न बाजार समिती जिंकल्यावर पहिल्यांदा रस्त्याचं काम सुरू करणार आणि त्याचा पहिलं कामाची या आमच्या बॉडीच्या माध्यमातून होत आहे मनापासून या सगळ्या संचालकांचं सभापती उपसभापतींचं अभिनंदन करतो एवढ्या घाणीच्या साम्राज्यामध्ये व्यापाऱ्याने धंदा करणं हे माझ्यासारख्याला पटलं नव्हतं म्हणून मी त्याच दिवशी सांगितलं होतं उर्वरित सुद्धा कामं ही वेगळ्या पद्धतीने करून कृषी उत्पन्न बाजार समिती एक मॉडेल कृषी उत्पन्न कशी होईल याचा सगळ्यात चांगला प्लॅनिंग करण्याचा प्रयत्न प्रशासन कारभार देत नव्हतं हा विषय कुठेही जरी आला असता तरी किसन कतोरे यांच्या पाठीशी आहे त्यामुळे प्रशासनाला कशा पद्धतीने वापरायचं ते, ते मला माहिती असल्यामुळे निश्चितपणे ते आहे निश्च बिरो रिपोर्ट जनशक्ती कल्याण